सहा महिन्यापासून विहिरीतून गरम पाणी, गावकऱ्यांमध्ये हतबल, वैज्ञानिक तपासणीची मागणी. ताटीगुडम विहिरीतून सहा महिन्यांपासून निघतोय गरम पाणी. अहेरी तालुक्यातील कमलापूरपासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या ताटीगुडम या गावातील खाजगी विहीर सत्यांना मल्लय्या कटकू यांच्या घरच्या विहीरमधून गेल्या सहा महिन्यापासून गरम उकळतं पाणी निघत असून याची माहिती गावातील काही युवकांना मिळता सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानं अनेक लोकांना या आश्चर्यचकित झाले असून अनेक लोक त्या ठिकाणी पाणी बघायला जात आहेत. सदर पाणी विहिरीतून काढून डायरेक्ट आंघोळ करू शकतो. कधी कधी तर या पाण्यामध्ये थंड पाणी मिसळावं लागतंय, तर याचा संशोधन करण्याची गरज असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. अहेरीतून प्रतिनिधी सेवा पवार यांचा रिपोर्ट.
या विहिरीला सहा महिन्यापासून गरम पाणी येत आहे, तर या लोकांमध्ये आता शंका झालेली आहे का गरम पाणी का कसा का येत आहे, आणि तेच हे सरकारनं या विहिरीचा पाण्याची हे थोडंसं तपासणी करून घ्यावे.
आमचं नाही का हे विहिरीत नाही का गरम पाणी निघत आहे सहा महिन्यापासून. हे खोदून नाही का वीस वर्ष होत आहे, पण आम्ही गरम पाणी नाही वापरत आहोत, आंघोळ करत आहोत, सगळे करत आहोत. हे गरम पाणीचा विषय काय आहे म्हणून आम्हाला समजलं पाहिजे.
पण सांगा.
हां, कधी कधी नाही का सकाळी नाही का रोजही वापस निघते जास्त. आता चोवीस घंटे नाही का ते पूर्ण गरमच राहते पाणी.